नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण भिजवलेल्या हिरव्या मुगाचे व ज्वारीच्या पिठाचे खमंग असे थालीपीठ करणार आहोत. चला तर मग लगेच आता रेसिपीला करूया सुरुवात. सर्वात आधी एक वाटण तयार करायचं आहे, तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 1 टेबलस्पून धणे घालायचे, 1 टीस्पून जिरे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा मी थोड्या तोडून घेतल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी असं थोडंसं जाडसर वाटण तयार करून घेतलं आहे. इथे मी आता 1 वाटी भिजवलेले हिरवे मूग घेतले आहेत. यासाठी मी हिरवे मूग आधी पाण्याने धुवून घेतले आणि नंतर 5 ते 6 तास पाण्यात भिजवत ठेवले होते. तुम्ही हवं तर हे रात्रभर पण भिजवत ठेवू शकता. तर असे हे आता छान भिजले आहेत. हे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचेत आणि ह्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करायची आहे आणि अगदी गरजेपुरतंच यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी याचं असं छान बारीक वाटण तयार करून घेतलंय. तर असंच छान बारीक वाटण तयार करून घ्यायचंय, फार जाड ठेवायचं नाही. आता हे मिश्रण आपण एका परातीमध्ये घालूया आणि इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो पण घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, तर कोथिंबीर भरपूर घालायची आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आणि हे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे. 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि बाइंडिंगसाठी फक्त यामध्ये मी 2 टेबलस्पूनच गव्हाचं पीठ घालतीये, यामुळे थालीपीठाला छान बाइंडिंग येतं. 1 टेबलस्पून तीळ घालायचे आहेत, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा हातावर थोडासा चोळून घालायचा म्हणजे याचा स्वाद छान येतो. पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान थालीपीठं खुसखुशीत होण्यासाठी 1 टेबलस्पूनच यामध्ये मी तेल घातलंय. आता हाताने हे सर्व मिक्स करून घेऊया. आधी हे मुगाच्या मिश्रणातच पीठ मिक्स करून घ्यायचंय आणि मग गरज पडली तर पाणी घालायचंय. असं चांगलं हाताने दाबून मिक्स करायचंय. हिरवे मूग मिक्सरमधून काढताना तुम्ही त्यामध्ये किती पाणी घातलं त्यानुसार याला पाणी लागणार आहे, त्यामुळे आधी या मिश्रणातच हे पीठ मिक्स करायचंय. मला हे आता थोडंसं घट्ट वाटतंय, तर यामध्ये मी अगदी 1 टेबलस्पूनच पाणी घातलंय. आणि पीठ नेहमी थोडंसं सैलच भिजवायचं म्हणजे थालीपीठं चांगली खुसखुशीत होतात. शेवटी आता यामध्ये मी अर्धा चमचाच तेल घातलंय. परत हे एकदा मळून घेऊया.
आणि याचे आता गोळे करून घ्यायचे. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 3 थालपीठं तयार होतात. थालपीठ करण्यासाठी एक सुती कपडा मी ओला करून घेतलाय आणि त्यावर हा गोळा ठेवायचा आहे आणि पाण्यात हात बुडून घ्यायचा आणि हे थालपीठ थापून घ्यायचंय. असं पाणी लावलं म्हणजे मग थालपीठं भरभर थापल्या जातात आणि पीठ थोडं सैल असलं म्हणजे ही थापायलाही सोपी जातात आणि खायलाही छान लागतात. तर आता इथे मी हे थालपीठ थापून घेतलंय. तर याला असे मधून छिद्र करायचेत आणि तुम्हाला जसं पाहिजे थालपीठ जाड पातळ त्याप्रमाणे ठेवायचंय. तवा पण आपला चांगला गरम झालाय, तर त्यावर तेल घालायचंय आणि हे तयार थालपीठ आता अलगद हाताने यावर सोडायचंय. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे. वरच्या बाजूने पण आता तेल लावून घेऊया आणि खालच्या बाजूने चांगलं भाजून झालं की मग पलटवायचं आहे. खूप छान भाजल्या गेलंय, अगदी खरपूस झालेलं दिसतंय. तर आता दोन्ही बाजूने मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचंय. तर हे एकदम मस्त झालेलं आहे, काढून घेऊया. गरमागरम ही थालपीठं खायला खूप छान लागतात. आता राहिलेली 2 थालपीठं पण मी अशाच प्रकारे बनवून घेते. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जशी थालपीठं पाहिजे जाड पातळ त्याप्रमाणे बनवायची आहेत आणि अलगद हाताने मग तव्यावर सोडायचं आणि वरच्या बाजूने या छिद्रात पण तेल घालायचं आहे, म्हणजे थालपीठं छान भाजल्या जातात आणि खायलाही एकदम मस्त लागतात. यामध्ये आपण भिजवलेले हिरवे मूग घातले, त्यामुळे हे खायला पौष्टिक तर आहेच आणि शिवाय चवीलाही थोडे वेगळे लागतात, खमंग लागतात. तर जरूर एकदा बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करायला विसरू नका. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.